C Marathi, चर्चाही होणारच.
मांजरी गावचे सुपुत्र, शिरगुप्पी शुगरचे प्रवर्तक श्री के पी मगेन्नवर, लक्ष्मी क्रेडिट सौहार्दचे संस्थापक श्री कल्लाप्पांना परिस मगेण्णावर यांचा अठ्ठ्याहत्तर वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचं औचित्य साधून सन्मान्य कल्लाप्पांना परिस मगेण्णावर वाढदिवस समिती, श्री के पी मगेण्णावर लक्ष्मी क्रेड- क्रेडिट सौहार्द सोसायटी, शिरगुप्पी शुगर वर्क, के पी मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळा व कल्लाप्पांना अभिमानी बळगच्या यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित रुग्णांना फळाचं वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वितरण याबरोबरच वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचं उद्घाटन श्रीशैल पीठाचे जगद्गुरू चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य स्वामीजी, लक्ष्मी क्रिकेट सौहार्द सहकारी संघाचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, डॉक्टर विजय उपाध्याय, डॉक्टर रमेश खेचडी यांनी शिबिराचं उद्घाटन केलं. कल्लाप्पांना मगेण्णावर यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमात चालना देण्यात आली. यावेळी बेळगाव येथे कन्नड साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेले व्ही एस माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी के पी मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळेत वृक्षारोपण करण्यात आलं. शालेय विद्यार्थी उपस्थित केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. माजी आमदार मोहन शहा बोलताना म्हणाले, कल्लाप्पांना मगेण्णावर यांनी आयुष्यभर समाजकार्याला प्राधान्य दिलं. त्यांचं कार्य प्रेरणादायी असून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित सामाजिक उपक्रम जनतेच्या हिताचे आहेत, असं मत व्यक्त केलं. कल्लाप्पांना मगेण्णावर यांनी ज्यावेळी मनोगत व्यक्त केलं, अथनी ब्लड सेंटर अथनी यांच्या वतीनं रक्तदान संग्रहित करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात कल्लाप्पांना अभिमानी व त्यांच्या चाहत्यांनी रक्तदान केलं. यावेळी रक्तदान केलेल्या रक्तदात्याला सन्मानपत्र व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, संचालक जिनापा शेडबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, नेमिनाथ पट्टणकुडे, आप्पासाहेब जमदाडे, संजय पाटील, सुभाष मगेण्णावर, सुरगौडा पाटील, विलास चव्हाण, इलियास मुल्ला, दत्तू बाने, बेबीताई कोटीवाले, सरिता मंगसुळे, मुख्य व्यवस्थापक श्री प्रदीप मगेण्णावर यांच्यासह शिरगुप्पी शुगर वर्कचे कर्मचारी वर्ग, सभासद, शाखा सला समितीचे सदस्य, कर्मचारी वर्ग व हितचिंतक उपस्थित होते. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.